बिग बॉस मराठीमुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेला अभिनेता प्रसाद जवादे गेल्या काही दिवसांपासून त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत होता. 18 नोव्हेंबरला प्रसाद अभिनेत्री अमृता देशमुखबरोबर लग्नगाठ बांधली. दोघांचा मोठ्या थाटामाटात लग्नसोहळा पार पडला. मेहंदी, संगीत, हळद, सप्तपदी असा समारंभपूर्वक लग्नसोहळा दोघांना पाहायला मिळाला. या लग्नाला अनेक कलाकार मंडळी उपस्थित राहिले होते. प्रसाद अमृताच्या लग्नाचे फोटो व्हिडिओ चांगलेच व्हायरल झाले होते. पण लग्नानंतर दोघांनीही आपापल्या कामाला लागलेले आहेत. अमृता नियम व अटी लागू या नाटकाचे दौरे सुरू झाले आहे. तसंच आता प्रसाद देखील नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेता प्रसाद जवादे लग्नापूर्वी कलर्स मराठीच्या काव्यांजली या मालिकेत पाहायला मिळाला होता. या मालिकेत त्याने प्रीतम ही भूमिका साकारली होती. पण लग्नामुळे प्रसाद काव्यांजलीमधून एक्झिट झाला होता आणि त्याची जागा आदिश वैद्यने घेतली. आता लग्नानंतर प्रसाद नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. एका लोकप्रिय मालिकेत तो झळकणार आहे. ही लोकप्रिय मालिका म्हणजे सावली होईल सुखाची. सन मराठी वाहिनीवरील या मालिकेतून प्रसाद प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये प्रसाद जवादे झळकणार आहे. समर असं त्याच्या भूमिकेचं नाव आहे. मालिकेच्या या नव्या प्रोमोवर अनेक प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. मालिकेतील प्रसादची एंट्री पाहून काही प्रेक्षकांनी त्याला शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत. दरम्यान प्रसादच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने बऱ्याच मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. असे कन्यादान, अरुंधती, कुलस्वामिनी अशा अनेक मालिकांमध्ये प्रसाद झळकला होता. असे कन्यादान मालिका त्यांनी साकारलेली कार्तिक ही भूमिका चांगलीच गाजली होती.